नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की शिंदे सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे, नवीन योजना ह्या ठिकाणी आलेली आहे. आता या योजनेअंतर्गत थेट लाभ मिळणार आहे, सरकारची मोठी घोषणा आहे. तुम्हाला नोंदणी कशी करायची त्याची देखील माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, नवीन योजना ही असणार आहे, यामध्ये थेट तुम्हाला लाभ मिळणार आहे, सरकारची मोठी घोषणा आहे. संपूर्ण माहिती या योजनेविषयीची पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीच्या महाराष्ट्रातील नवनवीन योजनांसाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर बघा, लगेचच आपण योजनेची संपूर्ण जी काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहूया. कशा पद्धतीने या ठिकाणी पात्रता असणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला लाभ मिळणार आहे त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, योजनेविषयीची संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण जी आरवरच आलेलो आहोत. ऑफिशियल जी आर या ठिकाणी आहे. दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलेला जी आर आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत हा जी आर या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. आता जर आपण विषय पाहिला तर जी आरचा विषय आहे महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबत. तर बघा, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही असणार आहे. या योजनेची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जर बघा, शासन निर्णय काय झालेला आहे, राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, योजनेचं नाव असणार आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. सदर योजनेचे उद्दिष्ट काय आहे तर राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. तर बघा, ही जी काही योजना आहे यामध्ये तुम्हाला मोफत तीर्थक्षेत्रांना जायला त्या ठिकाणी मिळणार आहे, ज्यांचं वय साठ वर्षांपेक्षा जास्त आहे त्या नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना. आता योजनेची व्याप्ती बघा, सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी खाली दिलेली आहे त्याप्रमाणे असेल. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळांमध्ये वाढ होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती रुपये तीस हजार इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबींचा समावेश असणार आहे. तर बघा, तीस हजार रुपये जे आहे ते या ठिकाणी शासन खर्च करणार आहे. त्यानंतर बघा, योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील साठ वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक या योजनेचे लाभार्थी असतील. साठ वर्षांपेक्षा वय जर जास्त असेल तर ते नागरिक या ठिकाणी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय तर लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय वर्ष साठ व त्यावरील ज्येष्ठ नागरिक या योजनेसाठी पात्र आहेत. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाखांपेक्षा कमी असावे, अडीच अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे, तर ते उमेदवार, ते जे काही नागरिक आहेत ते या ठिकाणी पात्र असतील. अपात्र कोण असतील? ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजेच income tax, I T return भरत असतील, ते या ठिकाणी पात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागामध्ये कुठल्याही काम करत असतील, उपक्रमामध्ये, मंडळामध्ये, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत असे सदस्य पात्र ठरणार नाहीत. तथापि रुपये अडीच लाखांपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. बघा, अडीच लाखांपर्यंत जे काही उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी आहेत, स्वयंसेवी कार्य कामगार आहेत, कंत्राटी कर्मचारी ते पात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत ते अपात्र आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत ते अपात्र आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहेत ते देखील अपात्र आहेत. प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे आणि कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे की टी बी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी. अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवसांच्या जास्त पंधरा दिवसांपेक्षा जास्त जुने नसायला पाहिजे. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरवले जाणार नाही. बघा, जर तुम्ही अगोदर त्या ठिकाणी अर्ज केला होता आणि तुम्हाला त्या ठिकाणी प्रवासासाठी जे आहे ती तुमची निवड झाली होती, परंतु तुम्ही प्रवासासाठी गेला नाहीत, तरी देखील तुम्ही पुढच्या कुठल्याच याच्यासाठी अर्ज करू शकणार नाहीत. त्यानंतर बघा, जर असे आढळून आले की अर्जदार प्रवाशाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतीही तथ्य लपवून अर्ज केला आहे ज्यामुळे तो तिला प्रवासासाठी अपात्र ठरते, तर त्याला तिला कधीही योजनेच्या लाभांपासून वंचित ठेवता येईल. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर बघा, सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. कोणकोणते? योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, ऑनलाईन पोर्टल या ठिकाणी बनवलं जाईल आणि त्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. तो अर्ज लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला. नंतर आहे लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या लाभार्थ्याचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपर्यंत असणे अनिवार्य किंवा पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्राचा जो काही सर्टिफिकेट असेल ते लागणार आहे. नंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक, सदर योजनेच्या अटीशर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र.
रेल्वे प्रवास तसेच प्रवास बस प्रवासासाठी एजन्सी तथा टुरिस्ट कंपन्यांची निवड या ठिकाणी केली जाणार आहे. आता लाभार्थ्यांची निवड कशी होईल तर बघा, प्रवाशांची निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे पुढील प्रक्रियेनुसार केली जाईल. प्रत्येक ठिकाणच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल, ज्यामध्ये अर्जदारांच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल. विहित कोट्यापेक्षा जास्त अर्जांच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरीद्वारे लॉट्सचे संगणीकृत ड्रॉ प्रवाशांची निवड केली जाईल. कोट्यातील शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाईल. निवडलेला प्रवासी प्रवासाला न गेल्यास प्रतीक्षा यादीत समाविष्ट असलेल्या व्यक्तीला प्रवासात पाठवता येईल. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी निवड देखील केली जाणार आहे. प्रवासाची प्रक्रिया देखील सांगितली आहे. त्यानंतर बघा, रेल्वेने बसने देखील या ठिकाणी प्रवास असणार आहे, कारण भारतातील किंबहुना महाराष्ट्रातील देखील जे काही तीर्थक्षेत्र आहे त्यांचा समावेश या ठिकाणी आहे. ठीक आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा, या ठिकाणी जो काही खर्च आहे त्या खर्चाची माहिती देखील आपण पाहिलेली, तीस हजार रुपयांपर्यंतचा खर्च या ठिकाणी केला जाणार आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी महत्त्वाचं, प्रवासादरम्यान प्रवाशांकडून अपेक्षा, प्रवाशाने कोणत्याही ज्वलनशील पदार्थ किंवा मादक पदार्थ कोणत्याही स्वरूपात वाहून नेण्यास प्रतिबंध राहील. राज्याची देशाची प्रतिमा खराब होणार नाही अशा रीतीने यात्रेकरूंनी यात्रेच्या प्रतिष्ठेनुसार वागावे. प्रवासी त्यांच्या नियुक्त संपर्क अधिकारी व्यवस्थापक यांच्या सूचनांचे पालन करतील. वरील आचारसंहितेचे पालन करण्याच्या इराद्याबाबत प्रवाशांकडून प्रतिज्ञापत्र घेतले जाईल. नंतर बघा, साधारणपणे ट्रेनमध्ये बर्थवर झोपण्याची वेळ रात्री दहा ते सकाळी सहापर्यंत असेल आणि प्रवासी त्यांच्या संबंधित बर्थवर झोपतील. विभागीय गरजेनुसार यावेळी काही बदल केले जाऊ शकतात. अर्ज करण्याची प्रक्रिया योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. ठीक आहे, अर्ज भरण्याची जी काही प्रक्रिया आहे ती संपूर्ण त्या ठिकाणी विला विनामूल्य असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून त्याचा थेट फोटो काढता येईल आणि के वाय सी करता येईल. यासाठी अर्जदाराने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंब कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड किंवा स्वतःचे आधार कार्ड असे दोन या ठिकाणी डॉक्युमेंट्स घेऊन जावे लागतील. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन केले जाईल. त्यानंतर पात्र अंतिम यादीतील अर्जदार दुर्दैवाने जर मयत झाल्यास सदर अर्जदाराचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने तात्पुरती जी काही यादी आहे ती पोर्टल किंवा ॲपवर जाहीर केली जाईल. मूळ अर्जदारासह जीवनसाथी सहाय्यकाच्या प्रवासासंबंधीची तरतुदी, पंच्याहत्तर वर्षांपेक्षा जास्त जर तुमचं वय असेल तर तुम्ही सोबत एखाद्या सोबत सहाय्यकाला घेऊन जाऊ शकता. अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी होती. राज्यस्तरीय समिती अशा पद्धतीने असणार आहे. त्यानंतर आपण पुढे जर गेलो तर बघा, पुढे आपल्याला पाहायला मिळते यामध्ये कोणकोणत्या स्थळांचा समावेश आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहूया, म्हणजेच तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी कळून जाणार आहे. तर बघा, महा भारतातील तीर्थक्षेत्रे कोणकोणती असणार आहेत तर बघा, वैष्णोदेवी माता मंदिर कटरा जम्मू आणि काश्मीर, अमरनाथ गुहा मंदिर जम्मू आणि काश्मीर, सुवर्ण मंदिर अमृतसर पंजाब, नंतर बघा गोल्डन टेम्पल आहे, अक्षरधाम मंदिर दिल्ली, नंतर श्री दिगंबर जैनलाल मंदिर दिल्ली, लक्ष्मीनारायण मंदिर दिल्ली, नंतर बघा बद्रीनाथ मंदिर चमोली उत्तराखंड, गंगोत्री मंदिर उत्तरकाशी उत्तराखंड, केदारनाथ मंदिर रुद्रप्रयाग उत्तराखंड, नीलकंठ महादेव मंदिर ऋषिकेश उत्तराखंड, यमुनोत्री मंदिर उत्तरकाशी उत्तराखंड, बैद्यनाथ धाम देवघर झारखंड, काशी विश्वनाथ मंदिर वाराणसी उत्तर प्रदेश, इस्कॉन मंदिर वृंदावन उत्तर प्रदेश, श्रीराम मंदिर अयोध्या उत्तर प्रदेश, सूर्य मंदिर कोणार्क ओरिसा, नंतर श्री जगन्नाथ मंदिर पुरी ओरिसा, लिंगराज मंदिर भुवनेश्वर ओरिसा, मुक्तेश्वर मंदिर भुवनेश्वर ओरिसा, कामाख्या देवी मंदिर गुवाहाटी आसाम, महाबोधी मंदिर गया बिहार, रणकपूर मंदिर पाली राजस्थान, अजमेर दर्गा राजस्थान, सोमनाथ मंदिर वेरावळ गुजरात, नंतर द्वारकाधीश मंदिर द्वारका गुजरात, नागेश्वर मंदिर द्वारका गुजरात, सांची स्तूप सांची मध्य प्रदेश, खजुराहो मंदिर खजुराहो मध्य प्रदेश, महाकालेश्वर मंदिर उज्जैन मध्य प्रदेश, ओंकारेश्वर मंदिर आणि मंग ममलेश्वर मंदिर खंडवा आणि ब्रह्मपुरी मध्य प्रदेश, श्री रंगनाथ स्वामी मंदिर श्रीरंगम कर्नाटक, गोमटेश्वर मंदिर श्रवण बेळगोळ कर्नाटक, विरूपाक्ष मंदिर हम्पी कर्नाटक, चेनकेशव मंदिर बेल्लूर कर्नाटक, अन्नपूर्णेश्वरी मंदिर होरानाडू कर्नाटक, महाबळेश्वर मंदिर गोकर्ण कर्नाटक, भूतनाथ मंदिर बदामी कर्नाटक, मुरुडेश्वर मंदिर मुरुडेश्वर कर्नाटक, ऐहोल दुर्गा मंदिर ऐहोल कर्नाटक, श्रीकृष्ण मंदिर उडुपी कर्नाटक, वीरनारायण मंदिर बेलावडी कर्नाटक, तिरुपती बालाजी मंदिर तिरुमला आंध्र प्रदेश, मल्लिकार्जुन मंदिर श्रीशैल्यम आंध्र प्रदेश, बृहदीश्वरी बृहदीश्वर मंदिर तंजावर तामिळनाडू, मीनाक्षी मंदिर मदुराई तामिळनाडू, रामनाथ स्वामी मंदिर रामेश्वरम तामिळनाडू, कांचीपुरम मंदिर कांचीपुरम तामिळनाडू, रंगनाथ स्वामी मंदिर त्रिची तामिळनाडू, अरुणाचलेश्वर मंदिर तिरु तिरुवन्नमलाई तामिळनाडू, कैलासनाथ मंदिर कांचीपुरम तामिळनाडू, एकंबरेश्वर मंदिर कांचीपुरम तामिळनाडू, सारंगपाणी मंदिर कुंभकोणम तामिळनाडू, किनारा मंदिर महाबलीपुरम तामिळनाडू, मुरुगन मंदिर तिरुचेंदूर तामिळनाडू, श्री पद्मनाभ स्वामी मंदिर तिरुवनंतपुरम केरळ, गुरुवायूर मंदिर गुरुवायूर केरळ, वडक्कुनाथन मंदिर त्रिशूर केरळ, पार्थसारथी मंदिर अर्णमुला केरळ, शबरीमाला मंदिर पथनमथिट्टा केरळ, अटक्कल भगवती मंदिर तिरुवनंतपुरम केरळ, श्रीकृष्ण मंदिर गुरुवायूर केरळ, थिरुनेल्ली मंदिर वायनाड केरळ, वैकोम महादेव मंदिर वर्कला केरळ, तिरुवल्ला मंदिर तिरुवल्ला केरळ, शिवगिरी मंदिर वर्कला केरळ, श्री सम्मेद शिखरजी गिरिडीह झारखंड, शत्रुंजय हिल गुजरात, गिरनार गुजरात, देवगड उत्तर प्रदेश, पावापुरी बिहार, रणकपूर राजस्थान, दिलवाडा टेम्पल राजस्थान, उदयगिरी मध्य प्रदेश. अशा पद्धतीने हे संपूर्ण भारतातील या ठिकाणी तुम्हाला जे काही तीर्थक्षेत्र आहे त्या ठिकाणी जायला मिळेल आणि महाराष्ट्रातील देखील तीर्थक्षेत्र या ठिकाणी आहे. श्री सिद्धिविनायक मंदिर आहे, महालक्ष्मी मंदिर चैत्यभूमी दादर, नंतर माउंट मेरी चर्च वांद्रे, मुंबादेवी मंदिर, अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातील देखील या ठिकाणी तीर्थक्षेत्रांचा समावेश आहे. तर अशा पद्धतीची संपूर्ण माहिती होती. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.